नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉक्समध्ये साबण घातल्याचे काय फायदे होणार आहे हे तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या की तुम्ही कधीच बघितलेल्या नसेल आणि ज्यामुळे तुमच्या घरातील खूप पैशाची बचत या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आपण थोडा जरी आपल्या घरातील पैशाची बचत केली पाहिजे तर ह्या ट्रिक्स वापरून तुम्ही तुमच्या घरातील खूप सारी अशी पैशाची बचत करू शकता. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात आपण या ठिकाणी सुरुवातीची पहिली महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे लाईट बल्बसाठी. आता आपण असे बल्ब जे आहे ते सर्वच जण वापरतात, परंतु थंडीच्या दिवसामध्ये काय होतं की हे जे लाईट असतात ते कमी उजेड देतात किंवा फुल चालत नाही, डीम चालतात. अशा वेळेस आपण काय करतो की बल्ब खराब झाला म्हणून फेकून देतो किंवा त्याचा वापर करत नाहीत, परंतु असं बिलकुल करायचं नाही आहे. आपण या बल्बला अगदी नव्यासारखं फुल उजेड कसा त्याचा लागेल यासाठी एक ट्रिक वापरून याला नव्यासारखं बनवणार आहोत. तर बघू शकतात असे जर तुमच्याकडे लाईट असेल तर ही ट्रिक एकदा वापरून नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर बघू शकतात असा जो लाईट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक वस्तू वापरायची आहे, ती म्हणजे एक माचीस बॉक्स, जो की सर्वांच्याच घरी अवेलेबल असतो. तर अशा माचीस बॉक्सचा जो मसाल्याचा साईडचा जो भाग असतो तो आपल्याला या ठिकाणी हा जो पॉईंट असतात बल्बला त्यावरती असं घासून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळ आपल्याला हे असंच क घासत राहायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की जो लाईट आपला डीम चालत होता, ज्याचा प्रकाश व्यवस्थित पडत नव्हता, फुल पडत नव्हता, तो अगदी नव्यासारखा चालायला लागेल आणि प्रकाश देखील फुल पडेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. तुमच्या घरी जरी असे जर बिना यूजवाले म्हणजे खराब झालेले जर बल्ब तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की याचा वापर करून बघा आणि बघू शकता त्यानंतर अतिशय फुल हा लाईट चालायला लागला आहे. बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोरच दाखवला आहे, जो की सुरुवातीला खूप डीम प्रकाश या लाईटचा होता आणि अशी प ट्रिक वापरून त्याला अगदी नव्यासारखं ला चालू केलेलं आहे. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे महिलांसाठी ही टिप्स खूप महत्त्वाची ठरणार आहे. बघू शकतात आपण अशा ज्या पर्स वापरतो आणि कुठे बाहेर निघालो की घराची चावी किंवा गाडी गाडीची चावी अशा प्रकारे पर्समध्ये टाकून देतो. बॅगमध्ये टाकली की तिकडून आल्यानंतर खूप सारं शॉपिंग किंवा सामान आपल्याकडे असतात आणि अशा वेळेस आपण जी चावी आहे ती शोधायला गेलं की सामान असल्यामुळे आपल्याला ती सापडत नाहीत किंवा आपला खूप वेळही जातो. परंतु असं होऊ नये, ती जी चावी आहे गाडीची म्हणा किंवा घराची ज्या चावी जी आप आपण आपल्यासोबत घेऊन जातो ती अगदी इझी आपल्याला कशी सापडावी या ठिकाणी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. बघू शकता त्यासाठी आपल्याला लागणार आहे काटेपिन. आता काटेपिनचं सर्वांकडेच असते, परंतु या काटेपिनचाच वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. बघू शकता ज्या ठिकाणी आपली पर्सची जी चैन लावतो आपण त्या ठिकाणी आपल्याला ही काटेपिन अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघू शकतात ही काटेपिन आपल्याला लावून घ्यायची आहे आणि त्याला मी चावी अडकून ठेवली आहे. त्यानंतर आपण कुठेही बाहेर जा निघालो की अशा पद्धतीने तुम्हाला ही चावी ठेवायची आहे. कितीही सामान इकडं तिकडं झालं किंवा पर्समध्ये कितीही सामान असलं तरी जी चावी आहे ती आपली एकाच ठिकाणी असेल आणि सापडायला देखील लवकर सापडेल. बाहेरून कुठून आलं की ही जी चावी आपण इकडेच कुठेतरी शोधत बसतो आणि जी की आपल्याला लवकर सापडत सापडत नाही. प्रत्येक महिला या प्रॉब्लेमला फेस करत असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची ठरेल. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे कपड्याच्या साबणांसाठी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की साबणासाठी ही ट्रिक ट्रिक काय असू शकते, तर बघू शकता तुम्ही जर व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर बघितला तरच तुम्हाला याचा रिझल्ट कळेल. बघू शकतात या ठिकाणी आपण कपड्याची साबण जी आणतो ती अशीच आणल्यानंतर लावायला सुरुवात करतो, परंतु आपण एक ऑब्झर्व करतो की बघू शकतात आपण जी साबण लावतो ती आपल्या खूप सारी हाताला जाते किंवा आपण एक्स्ट्राची साबण कपड्यांना लावतो आणि त्यामुळे काय होतं की आपला जो साबण आहे तो जास्त दिवस चालत नाहीत किंवा लवकर संपतो. परंतु असं होऊ नये, आपण जो आपला साबण जास्त दिवस कसा चालावा यासाठी काही उपयोग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकतात आपल्याला हा जो साबण आहे तो असाच न लावता आपण या ठिकाणी एक ट्रिक वापरून हा साबण वापरणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सॉक्स. तुमच्या घरातील कुठलाही सॉक्स तुम्ही घेऊ शकतात, माणसांचा, लेडीजचा किंवा लहान मुलांचा, जो पण तुमच्याकडे सॉक्स असेल असा सॉक्स आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या सॉक्समध्ये आपल्याला ही जी कपड्याची साबण आहे ती अशा प्रकारे ठेवायची आहे. आता ट्रिक जर तुम्ही व्यवस्थित बघितली तरच तुम्हाला व्यवस्थित समजेल की या ट्रिकचा नक्की फायदा काय आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला सॉक्समध्ये हे जे साबण आहे तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर आपल्याला ही साबण लावायची आहे. आता जे कोणी ही ट्रिक वापरणार आहोत आहात त्यांना ही याचा फायदा नक्की कळेल. बघू शकतात जो की आपण साबण सुरुवातीला वापरत होतो तो अगदी खूप वाया जात होता आणि अशा प्रकारे जर तुम्ही साबण लावला तर लिमिटेड साबण बाहेर येत होता आणि वेस्ट साबणाचा वेस्ट या ठिकाणी होत नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरून बघा, तुमचा जो साबण आठवडाभर चालतो तो अगदी महिनाभर चालेल आणि पैशाची बचत देखील या ठिकाणी होऊ शकते आणि हाताला देखील साबण कुठे लागत नाहीत. ही ट्रिक तुमच्या खूप कामी पडू शकते. ज्यावेळेस तुम्ही या ट्रिकचा वापर कराल त्याच वेळेस तुम्हाला रिझल्ट समजेल. आणि हो, जे ज्यांनी कोणी ही ट्रिक वापरून बघितली त्यांना रिझल्ट जर आला असेल तर नक्की कमेंट्स करून कळवा, जेणेकरून इतरांचा देखील कमेंट्स बघून फायदा होऊ शकतो. धन्यवाद.